पॅनलमध्ये ही स लढत होणार आहे. यशवंत पॅनल, यशवंत शेतकरी पॅनल आणि शेतकरी पॅनल यांच्यात ही सरळ लढत आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येने शेतकरी आणि मतदार राजा या ठिकाणी मतदान करायला आलेला आहे. परंतु या मतदार राजाचा कौल नेमका कुठल्या पॅनलच्या बाजूने असणार आहे याचं उत्तर एक एप्रिल रोजी मंगळवारी सायंकाळपर्यंत स्पष्ट होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात मतदार राजा मतदान करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दोन पॅनल आहेत. ही बिनविरोध निवड होणार होती अशी चर्चा होती, परंतु दुसरं पॅनल तयार झालं आहे. त्या पॅनलचे प्रमुख सोनवणे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांचं यशवंत शेतकरी पॅनल आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये नेमकं काय त्यांना अपेक्षित आहे आणि काय निकाल त्यांना मतदारांकडून अपेक्षित आहे.
बागलाण तालुक्यातील बड्या पुढाऱ्यांनी बिनविरोध निवडणूक करण्याची प्रक्रिया सुरू केली होती, परंतु त्याच्यात सर्वसामान्य उमेदवार न घेतल्यामुळे आम्ही सर्वसाधारण शेतकरी उमेदवार घेऊन पॅनल बनव निर्मिती केली. या पॅनलच्या माध्यमातून मतदारांना जे लोकशाहीच्या मार्ग लोकशाही मार्गाने निवडणूक न घेता त्यांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु आम्ही समोर सक्षम पॅनल निर्मिती करून मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क मिळवून दिला आणि त्यांना आम्ही पर्याय उपलब्ध करून दिला. मी या निमित्तानं मतदारांना विनंती करेन की आपण सर्वांनी आमच्या श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड मताने मतांनी विजयी करावं. त्यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर.
धन्यवाद दादा. हे होते संजय सोनवणे, ज्यांनी यशवंत शेतकरी पॅनलचे पॅनल तयार केलेला होता आणि ते सभापती होते. परंतु एका बाजूला एक पॅनल बिनविरोध होणार होतं, परंतु त्यांना त्यांनी शेतकरीच्या पोरांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी या पॅनलची निर्मिती केली होती. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत जे दोन पॅनल आहेत त्यापैकी शेतकरी पॅनलचे प्रमुख डॉक्टर विलास बच्छाव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय वाटतं डॉक्टर साहेब, आपल्या पॅनलला विजयाची किती आशा आहे आणि काय वाटतं तुम्हाला आपल्या पॅनलची मतदार राजांचा कौल नेमका कोणाच्या बाजूने असू शकतो असं तुम्हाला अंदाज आहे?
एकेकाळी अत्यंत वैभवशाली परंपरा असलेली सटाणा कृषी उत्पन्न बाजार समिती आजची जर आपण अवस्था बघितली तर मालाची आवक त्या ठिकाणी खूप कमी झालेली आहे. इतर बाजारभावा बाजार समितींच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी भाव मिळत नसल्याने शेतकरी बंधू इतर बाजार समितीमध्ये जातो, त्यामुळे उत्पन्नामध्ये मोठी घट त्या ठिकाणी झालेली आहे. तर आम्ही वचननाम्यामध्ये सांगितलं की या ठिकाणी इतर बाजार समितीच्या तुलनेमध्ये भाव दिला जाईल, रोखीने पेमेंट होईल, बारकोड सिस्टीम लावून त्या ठिकाणी कोणावरही अन्याय होणार नाही याची खात्री आम्ही शेतकरी बांधवांना दिली. त्या ठिकाणी भाजीपाल्याचं मार्केट सुरू करण्याचा आमचा मनोदय आहे. शासनाच्या माध्यमातनं पणन विभागाकडनं सोलार सिस्टमची जर का त्या ठिकाणी योजना राबवली तर जवळपास दीड लाख रुपयाचं मार्केट कमिटीचं शुल्क, आप- विजेचं बिल त्या ठिकाणी व- थांबवू शकतो आणि तो एक मोठा फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. शिस्त, पारदर्शकता आणि अत्यंत चोख व्यवस्था त्या ठिकाणी करून शेतकऱ्यांना न्याय देऊन बाजार समिती पुन्हा ऊर्जित अवस्थेत आणणं ही आमची भूमिका त्या ठिकाणी राहिलेली आहे. मला वाटतं मतदार बांधव आमच्या या वचननाम्याकडे लक्ष देऊन निश्चितपणे शेतकरी विकास पॅनलला विजयी करतील अशी खात्री वाटते. आमचा उद्देश एकदम स्पष्ट आहे की त्या ठिकाणी कुठले गाळे बांधायला जागा नाही, नोकर भरती जास्तीची आहे, त्यामुळे आता या ठिकाणी फक्त शेतकऱ्यांच्या हितासाठी व बाजार समितीला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्यामुळे शेतकरी बांधव निश्चितपणे आमच्या शेतकरी विकास पॅनलला साथ देतील असा विश्वास या निमित्ताने वाटतो.
नक्की, धन्यवाद सर, आपण आमच्या चॅनलला आपली प्रतिक्रिया दिली.